महाराष्ट्र शासनाकडून 100 दिवस कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर विभागातून उपविभागीय अधिकारी या गटातून उपविभागीय अधिकारी देगलूर या कार्यालयाची प्रथम क्रमांकाने निवड. देगलूर येथील उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांचा विशेष सन्मान. महाराष्ट्र शासनाकडून 100 दिवस कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर विभागातून 12,500 शासकीय कार्यालये राबविण्यात आली होती. या मोहिमेत उपविभागीय अधिकारी या गटातून उपविभागीय अधिकारी देगलूर या कार्यालयाची प्रथम क्रमांकाने निवड करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे यांच्या हस्ते देगलूर येथील उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांचा विशेष सन्मानपत्र देऊन येथे त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे राज्यसभा खासदार तथा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे, मुखेड कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषार राठोड, नांदेड जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांची प्रमुख उपस्थिती होती. उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांचे कार्य प्रथम क्रमांकास पात्र ठरल्यामुळे सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात आहे.